जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीक विमा कधी मिळणार, मिळणार तर किती मिळणार, हेक्टरी किती मिळणार, केव्हापर्यंत तो शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती येणार, तर असे सारे प्रश्न, तर अशा प्रकारचे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे पडायला, पीक विम्याचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात अशा थकीत असलेला पीक विमा आणि त्या जिल्ह्यांमधले प्रतीक्षेत असलेले शेतकरी, तर असे जिल्हे म्हणजे नांदेड, जालना आणि आता अखेरीस या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या अगोदर आपण अपडेट घेतलेले आहे की ज्या जिल्ह्यांचे वितरण बाकी आहे, ज्या जिल्ह्याची रक्कम किती आहे, तर असे अपडेट या प्रकारे अगोदरही आपण इथं घेतलेली आहे. आणि याच्यामध्येच आपण पाहिलेलं होतं की नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्याला वितरणास मंजुरी इथं देण्यात आलेली होती, परंतु काही तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरण करून कुठेतरी या पीक विम्याला इथं स्थगिती देण्यात आलेली होती, कुठेतरी त्याला थांबवण्यात आलेले होते आणि आता अखेरीस या पीक विम्याच्या वाटपाला इथं सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नांदेड, परभणी, हिंगोली हे अधिसूचना काढलेले जिल्हे आणि अधिसूचनेच्या प्रमाणातून, अधिसूचनेच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेल्या पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे. आणि याचबरोबर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आणि आपल्या झालेल्या नुकसानीसाठी क्लेम करण्यात आलेले होते, त्यांचे जे काय दावे होते तर ते दावे तिथं दाखल करण्यात आलेले होते. त्याच पार्श्वभूमीवरती आता वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण या अगोदरही अपडेट घेतलेला आहे. धुळे जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, बुलढाणा, अकोला असेल, तर ज्या ज्या जिल्ह्याचा पीक विमा इथं मंजूर झालेला होता, त्यामध्ये सांगली जिल्ह्याचा सुद्धा झालेला होता, त्या सर्व जिल्ह्यांबद्दल आपण इथं माहिती घेतलेली होती. मित्रांनो, आता त्या सर्व जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यांवरती पीक विम्याचं वितरण होत आहे. आणि मित्रांनो, आता सध्या जो काय नांदेडमध्ये पीक विमा इथं वाटप केला जात आहे तर तो ॲग्री मिड टर्मचा पीक विमा आहे. जेव्हा हा ॲग्रीमचा पीक विमा इथं वाटप केला जाईल आणि त्यानंतर वैयक्तिक दावे केलेल्या शेतकऱ्यांचा जो काय एकशे दोन कोटी रुपयाचा पीक विमा आहे तर तो तिथं वाटप केला जाईल. आणि जालना जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करत असताना तिथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकाच आपत्तीसाठी पीक विमा तिथं आणि मोठ्या प्रमाणात वैयक्तिक दावे केलेल्या शेतकऱ्यांना तिथं रँडमली सिलेक्शन करून त्यातलं तिथलाही पीक विमा तिथं वाटप केला जाईल. त्या पार्श्वभूमीवरती मिळणारी रक्कम ही कमी असू शकते. आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काय दावे इथं दाखल करण्यात आले होते आणि ते दावे इथं वाईड स्प्रेडच्या अंतर्गत आलेले होते, त्यामुळे तिथं मिळणारी रक्कम सुद्धा इथं अतिशय कमी प्रमाणात होती. आणि आता येणाऱ्या काळामध्ये सोलापूर किंवा मग इतर काय जे काय राहिलेले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा लवकरच पीक विमाचं वितरण इथं सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर आपण जर बघितलं की राज्य शासनाच्या माध्यमातून प्रशासनाला जे काय वेळोवेळी इथं प्रस्ताव इथं पाठवण्यात आले होते ते प्रस्तुत करून ते आणि ते मंजूर केल्यानंतर जी आर प्रस्तुत करून ते मंजूर करण्यात आले होते. आणि त्याच्यानंतर जे काय इथं याद्या इथं प्रस्तुत करण्यात आल्या होत्या त्या याद्या प्रस्तुत केल्यानंतर त्यांना केवायसी इथं करण्यास सांगितलेले होते. आणि अशाच मार्च महिन्यामध्ये केवायसी करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये अद्याप इथं रकमा जमा झाल्या नव्हत्या. आणि अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांचे मार्च महिन्यामध्ये केवायसी इथं झालेली आहे आणि त्यामध्ये फेब्रुवारीच्या आखरी हप्त्यामध्ये केवायसी करणारे असो किंवा मग या एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये के वाय सी करणारे असो, या शेतकऱ्यांच्या खात्यांवरती तेवीस तारखेपासून इथं अनुदान वाटप करण्यासाठी सुरुवात करण्यात येणार होती. त्यामध्ये आणि याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा किंवा मग जे जिल्हे यामध्ये बाधित झालेले आहे तर ते जिल्ह्यांना यामध्ये लवकरात लवकर इथं अनुदान वाटप करण्यास सुरुवात केली जाणार आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारे जेही अपडेट पीक विम्याच्या संदर्भात असेल किंवा मग शेतकऱ्यांच्या माहितीच्या संदर्भात जेही नवीन अपडेट्स इथे येतील तर त्या प्रकारच्या अपडेट्स इथं आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यामुळेच मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.